बघा मित्रांनो, माझ्या तमाम जनतेला, देशातील या सर्व लोकांना माझं एक सांगणं आहे, आपल्या भारत देशामध्ये आता सध्या सत्यानाश चालू झाला आहे. हे जे सरकार आहे भाजप सरकार, हे आता पूर्ण सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. त्या एका गरीब मुलीवर बलात्कार करणार तो आमदार यू पीमधला, त्याला सरकारसुद्धा पाठीशी घालते तर घालते, आपण न्यायव्यवस्थासुद्धा पाठीशी घालायला लागली. म्हणजे ह्या न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायचा कसा? जी पवित्र न्यायव्यवस्था आहे ती खराब करू नका रे, नाव बदनाम करू नका रे तुम्ही न्यायाधीश. हां, तुम्ही तुम्हाला जर न्याय देता येत नसेल तर पाय उतार व्हा ना, तुम्ही राजीनामा द्या ना. ह्या पवित्र न्यायव्यवस्थेचा अपमान का करता? हां, खरं तर न्यायव्यवस्था विकत घेतली नाही ह्या मंत्र्यांनी, हे न्यायाधीश विकत घेतलेले आहेत. जसे गोदी मीडिया विकत घेतली ना, तर गोदी मीडिया नाही विकत घेतली, ते मीडिया जे वाले ते पत्रकार आहेत, मीडिया जे चालवतात ते विकत घेतले गेलेत. म्हणजे ते ह्या मंत्र्यांचे तळ तळवे चाटतात. आणि न्यायाधीश जर असे मंत्र्यांचे तळवे चाटत असतील हां, तर सर्वसामान्य गरीब लोकांनी न्याय मागायचा कोणाकडं? हां, चोर सोडून संन्यासाला फाशी, जो गुन्हेगार आहे त्याला सिक्युरिटी द्यायची आणि ज्याच्यावर अत्याचार झाला आहे का त्याला गुन्हेगार ठरवून त्याला आतमध्ये जेलमध्ये टाकायचं, असं ह्या सरकारचं, भाजप सरकारचं चालू आहे. अख्खे भ्रष्ट मंत्री गरिबावर अन्याय चालवला यांनी, पूर्णतः अन्याय. आता तुम्हाला सांगतो, त्या न्यायाधीशांनी त्या आमदाराला सोडलं, शिक्षा सुनावली नाही. तुम्ही फक्त पोलीस स्टेशनला या जा या जा, हां, असं केलेलं आहे. आणि त्या गरीब मुलीवर जो अत्याचार झाला ती आपली तडफडते न्यायासाठी. मग तुमच्यासारखे न्यायाधीश जर असतील तर तुम्ही मेलेले बरे ना. हां, उपयोग काय? तुम्ही जर न्यायव्यवस्था चालवत असाल आणि तुम्ही अशा प्रकारचे निर्णय न्याय देत असाल तर तुमचा त्या न्यायव्यवस्थेमध्ये, त्या न्यायालयामध्ये तुमचा काही उपयोग नाही, झिरो उपयोग आहे. तुम्ही सरळ कुठंतरी आत्महत्या करा, जीव द्या, नाही तर त्या पदावरून पाय उतारा. तुमची लायकी नाही त्या ठिकाणी आणि तुमचा त्या ठिकाणी अधिकारसुद्धा नाही. जनतेला पूर्णतः निष्पक्ष न्याय हवा असतो, त्यासाठी तुम्हाला भरमसाठ सॅलरी दिली जाते. आणि तुम्ही जर असं तळवे चाटत असाल तर तुम्ही न्यायाधीश म्हणून तुम्हाला हाक कशी मारायची? तुम्हाला कुत्र्यावानी हाक मारली पाहिजे, कुत्र्यावानी, आणि तुम्हाला कुत्र्यावानी जनतेने हाल केले पाहिजे. लवकरच नेपाळसारखी परिस्थिती तुमच्यावर यायला पाहिजे. समजलं मित्रांनो? तुमची काय प्रतिक्रिया आहे तुम्ही कमेंटद्वारे कळवा. असेच टार्गेट आणि निशाणेबाज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला.